बिनाभिंतीची शाळा. बिनाभिंतीची शाळा म्हणजेच स्वातंत्र्याची शाळा. जिथे स्वच्छंदपणे, मोकळेपणाने वावरता येणे. तिथे शिकणं म्हणजे फक्त पुस्तकीरूपी ज्ञान नसावे, तर जगणं शिकता यावे, विचार करता यावा आणि स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं ते शिकता यावे. अशी शाळा प्रत्येक गावात असणे गरजेचे आहे. कारण शिक्षण हे फक्त चार भिंतीच्या आत नसून ते तर मनात, रक्ताच्या नसानसात भिनलेले असावे. बिनाभिंतीची शाळा म्हणजेच परंपरेच्या बंद कक्षा नसून अनुभवांवर आधारलेले खुले आकाश असावे. प्रयत्नशील कसे असावे, जीवन कौशल्य कसे वाढवावे, आत्मनिर्भर कसे व्हावे या गुणांचे महत्त्व वाढवणारे असावे. समाजाच्या दृष्टीने आपण काय केले पाहिजे? प्रत्येकाने अनेक मत असूनही एकमताने, एकसंघाने कसे राहावे हे रुजवणे महत्त्वाचे आहे. यामुळे एकता, एकमेकांना सहकार्य करणे तसेच समजून घेणे या गुणांमध्ये वाढ होते. फक्त चांगले गुण मिळवणे असे न मानता प्रॅक्टिकल शिक्षणालाही प्राधान्य देण्यात यावे. आयुष्य जगणे शिकता यावे. अनुभवांना प्राधान्य देत शिक्षण घेता यावे. बिनाभिंतीची शाळा ही मस्त मोकळ्या सुंदर निसर्गरम्य वातावरणात, जिथे आपल्याला शिकवणारे आपल्याच आजूबाजूला गुरु असतात. ते त्यांच्या माध्यमातून काही ना काही संदेश, शिकवण, ज्ञान, सामाजिक गरज यांची जाणीव करून देत असतात. म्हणजे नेमके कोण? तर निसर्गातील प्रत्येक घटक जे आपल्याला वरदान स्वरूपात लाभले आहे, ते आपणास जीवनाचे मूल्य शिकवतात. ज्ञान हे वातावरणातून, अनुभवातून, संगीतातून, मातीच्या कणाकणातून, झाडातून, पक्ष्यांच्या किलकिलाटातून, समुद्राच्या लहरीतून, वाऱ्याच्या झोकातून, मुंग्यांच्या चिकाटीतून आपणास उपलब्ध होत असते. हे ज्ञान जेथून मिळते तिलाच बिनाभिंतीची शाळा म्हटले जाते. धन्यवाद.